राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. साताऱ्यामध्ये 2019च्या वेळेला काय काय घडामोडी घडल्या तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो. आपले उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादी गट म्हणजे आता जे शरद पवार गट आहेत ते त्या राष्ट्रवादीमधून ते निवडून आले. नंतर 2-3 महिन्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि राजीनामा दिला त्यांनी खासदारकीचा. त्याच्यानंतर तिथं पोटनिवडणूक लागली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला आणि तिथून श्रीनिवास पाटील हे शरद पवारांचे अत्यंत जवळचे मित्र म्हणले तर म्हणू शकतो आपण आणि अत्यंत विश्वासू व्यक्ती, ज्या श्रीनिवास पाटलांना निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी पावसात सभा घेतली, म्हणजे सभा येत घेत सभेमध्ये पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये ती सभा कंटिन्यू केली शरद पवारांनी. म्हणून त्यांना बऱ्याच मीडियामध्ये किंवा सोशल मीडिया असेल किंवा सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांना पावसात भिजणारा 80 वर्षाचा तरुण असं म्हटलं गेलं किंवा त्यावेळेची ती गोष्ट खूप फेमस झाली होती. आणि तेवढ्या एका गोष्टीमुळं साताऱ्याचा पूर्णपणे बदल झाला होता निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये. आणि कधी नव्हे ते उदयनराजे भोसले यांचा पराभव झालेला, म्हणजे लाखो मतांनी लीड घेऊन ते निवडून आलेले उदयनराजे भोसले 3 महिन्यामध्येच त्यांचा पराभव होणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. आत्ताची सिच्युएशन आणि 2019ची सिच्युएशन ह्याच्यामध्ये बदल आहेत का आणि कसं ते मी तुम्हाला सांगतो. 2019च्या वेळेला ज्या वेळेला शरद पवार गटाला सोडून उदयनराजे भोसले हे भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली. त्यावेळेला दोन गोष्टी घडलेल्या. एक पहिली गोष्ट अशी की लोक म्हणजे satara जिल्हा हा शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे satara जिल्ह्यामध्ये, ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी की शरद पवारांना धोका दिला आणि लगेच आमच्यावरती निवडणूक लादली, हा एक सातारकरांच्या मनामध्ये राग असू शकतो त्यावेळेला. आणि त्याच्यामुळे दल म्हणजे शरद पवारांना धोका दिल्यामुळं किंवा परत आमच्यावरती निवडणूक लादली ह्या गोष्टीला वैतागून किंवा कंटाळून आणि त्यावेळेला तिथलं असं वातावरण तयार केलं होतं की शरद पवार साहेबांनी तिथं बऱ्याच सभा घेतल्या श्रीनिवास पाटलांना निवडून आणण्यासाठी आणि तिथलंही वातावरण ऑलरेडी ते एक पोषक ठरलेलं त्या राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटासाठी. त्याच्यामुळं पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला आणि श्रीनिवास पाटील तिथून निवडून आले. आता तीच गोष्ट किंवा त्या गोष्टीची पुनरावृत्ती परत नाही होणार आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की आत्ता 2024मध्ये तिथली लढाई शशिकांत शिंदे हे शरद पवार गटाकडनं खासदार आहेत आणि भाजपकडून उदयनराजे भोसले यांना ही तिकीट मिळण्याची शक्यता आहे दाट आणि त्यांना ती मिळायची जवळपास निश्चित झालेलं आहे. आता ह्या दोघांमध्ये वार होऊ शकतात का निवडणुकीमध्ये, शाब्दिक वार वगैरे? तर बघा, शशिकांत शिंदे हे तर मित्रांनो शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले अशी ही लढत होऊ शकते किंवा असा इथली निवडणूक होऊ शकते म्हणू शकता आपण. पण जनता आता शशिकांत शिंदे यांच्या पाठीमागे उभी राहते, कारण त्यावेळेचा काळ वेगळा होता. 2019च्या वेळेचा ती पोटनिवडणूक होती आणि तिथे शरद पवार स्वतः त्यांच्या मित्रासाठी मैदानात उतरले होते आणि पावसामध्ये भिजून देखील त्यांनी ती सभा त्या सगळ्या गाजवल्या होत्या आणि त्यावेळेला एक वेगळे इमोशनल म्हणा किंवा भावनिक एक वेगळं नातं तयार झालं होतं त्यावेळेला. पण ते नातं आता परत तयार होते का? कारण बऱ्याचशे कार्यकर्त्यांचं, समर्थकांचं असं म्हणणं आहे की राजघराण्याला आम्ही जो दुरावा केला होता 2019च्या वेळेला, तो आता पुन्हा आमच्याकडनं ती चूक होणार नाही आणि पुन्हा आम्ही राजांना निवडून आणू. आणि आता शशिकांत शिंदे असतील ह्यांच्या विरोधामध्ये बघा की समोर दोन मोठे राजे आहेत, म्हणजे स्वतः उदयनराजे भोसले असतील आणि दुसरी गोष्ट त्यांचे बंधू पण असतील बाबाराजे, हे दोघं जण विरोधात आहेत, म्हणजे भाजपमध्ये दोघं पण. पण शशिकांत शिंदे यांचं असं मगाशी मी ते बोलले की माझ्यासमोर दोन्ही राजे आहेत, परंतु जनता ही मला साथ देईल आणि जनता ही माझ्यासोबतच आहे. सातारची जनता नक्की कोणासोबत आहे? खरंच उदयनराजे भोसले यांना पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागेल का आणि का उदयनराजे भोसले यांच्या बाजूने निकाल लागेल? साताऱ्याची जनता नक्की कोणाच्या बाजूने ते मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.